नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजना अतिशय मोठी खुशखबर सर्व लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. जून महिन्याचा बारावा हप्त्याबद्दल आता अजितदादा पवार जे महाराष्ट्राचे वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी छत्तीसशे कोटींचा निधी मंजूर केलेला आहे लाडक्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता देण्यासाठी. आणि आता हा निधी जो आहे तो महिला व बालविकास विभागाकडे गेलेला आहे आणि लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे वितरण हे तीस तारखेपासनं सुरू झालेले आहे. तर लाडक्या बहिणी कृपया करून कमेंट करा, तुम्हाला जून महिन्याचा बारावा हप्ता मिळाला का? जर मिळाला असेल तर आठवणीने कमेंट करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा.